अण्णा.
हॅलो ए पोरा.
अण्णा. हा.
हा.
विठ्ठल बोलतोय म्हणलं पाडळी.
हा, बोला ना.
अभिनंदन म्हणलं पहिलं. आणि काय असतं अण्णा, विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आता लई काढून उपयोग नसतोय.
Thank you.
उगं भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या. एवढा मोठा विजय झालाय म्हणलं दणदणी, तर कशाला उन्नीस बीस काढत बसता काय पण.
काय काय? अहो, कोणतं वीस बीस काय? आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला, बोलायचं नाही का?
अहो, पण आता ताईंनी स्पष्ट सांगितलंय ना अण्णा, एवढं सभेत आता.
काय सांगितलंय तुम्हाला माहिती आहे का काय?
मग तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना हे मला.
अरे, तुम्हाला आठ दिवस काय, अगोदर बी बोललो असतो ना.
मग बोलायचं ना, एवढी हिंमत होती तुमची तर.
पण त्यांनी मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना.
अहो, कुठं काम केलं उगाच तुम्ही निवडून आला, तुम्हाला वाटतं लीड आली.
अरे अरे गपरे, तो नीट बोल. तू कोणाशी बोलतो?
काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे होतं तुम्ही अण्णा.
अरे, तुझी हिंमत आहे तर ये ना तू इकडं, कुठं येतोस?
मग सांगा कुठे येऊ?
ए तू, अरे इथं ये ना आष्टीला.
आष्टीला येत होता तुम्ही, कुठं येतो ते पाहिजे तिथं.
हा ये. अरे ये.
हे काय तुमची राव, निवडून आल्यावर तुम्ही लागले शानपणा करायला.
तू नको शहाणपणा बोलू, नीट बोल. ए विठल्या, तू कोणाशी बोलतो?
हा, आम्ही मत दिले, आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना आम्हाला.
अरे तू तू कोणत्या गावाचा आहे?
मी आनंद गावात मत दिले, शिरूरला मत दिले, असं काय करता तुम्ही?
हा हा, आनंद गावात मत दिलेत, मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी.
मग असं नका ना राव, उगाच लोकांचे आम्ही तुमचे चाहते म्हणून सांगतो तर तुम्ही उरू काहीतरी हे करायला लागलात गोंधळ.
अरे मग आता तू बोलतो कोणत्या भाषेत, नीट बोल ना.
अहो, मग चांगलं अण्णा तुम्हाला नीटच बोलतोय.
माझ्या विरोधात आदल्या दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो.
मग पुरावे द्या ना, तुम्ही काम केलंय तर आम्ही मान्य करू बा, चल ताईने काम केलंय आणि चला तुम्ही बोलला ते.
हा, पुरावेच आहेत, सगळे पुरावे आहेत. तिथं सगळ्यांना विचार, शिरूर तालुक्यातच विचार पुरावे काय आहेत.
आणि त्या पुरावे जाहीर करा, म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटतं बा ताईने. बरं विचारतो मी, परत बोलतो तुम्हाला, थांबा.
हा, विचारू हा.
बोनस.